वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक R H T C news network.
महिलांच्या सक्षमीकरणात भर टाकण्यासाठी I D F C first भारतची बांधिलकी असेल. मोहन चोपडेकर, स्टेट हेड, महाराष्ट्र राज्य, I D F C first Bharat. नमस्कार, आर एच टी सी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. दिनांक सोळा मार्च दोन हजार बावीस रोजी सिन्नर येथील I D F C शाखेकडून भगवती लॉन्स येथे जागतिक महिला दिन साजरा करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष मोहन चोपडेकर यांनी महिलांनी अधिकाधिक सक्षम होण्यासाठी बचत गटाच्या माध्यमातून लहान मोठे उद्योग उभारावेत, यासाठी आमची बँक सदैव तयार असेल. कोणताही गृहउद्योग सुरू करण्यासाठी आमची बँक कमी व्याजदराने महिलांना कर्ज उपलब्ध करून देत असून I D F C first Bharat याविषयी त्यांनी सविस्तर माहिती दिली. डॉक्टर प्राध्यापक पी व्ही रसाळ सर यांनी महिला दिनाविषयी माहिती देऊन घराघरामध्ये स्त्रीचे महत्त्व याबद्दल माहिती सांगितली. तसेच विजय माळी यांनी बालक, महिला तसेच समाजामध्ये अन्याय अत्याचार होत असेल तर आपण कसा कोठे संपर्क साधावा असे सांगितले. ॲडव्होकेट रंजना गावंदे यांनी महिला सक्षमीकरण याविषयी मार्गदर्शन केले. सौ सविता देशमुख यांनी शिक्षण, महिला तसेच महिलांनी आपल्या घरापासून व्यसनमुक्तीसाठी प्रयत्न करावे, तसेच कुटुंब सक्षम झाल्यास समाज सक्षम होईल, महिला बचत गट स्थापनेचे उद्देश याविषयी त्यांनी माहिती दिली. ॲडव्होकेट भाग्यश्री ओझा यांनी महिलांनी छोटे छोटे गृहउद्योग सुरू करून त्यातून कुटुंबाला अर्थात आर्थिक मदत मिळेल असे सांगितले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ संगीता चौधरी यांनी केले व आभार शरद देडे, सी एस आर विभाग प्रमुख, महाराष्ट्र यांनी मानले. बँकेतील सर्व पदाधिकाऱ्यांनी या कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले. यावेळी श्री संतोष मुटकुळे, विजय माळी, कैलास निरगुडे, निवृत्ती आव्हाड, डॉक्टर काजोल सांगळे, गंगाधर मेकाले, गणेश अरंगळे आदी मान्यवर उपस्थित होते. R S T C news network, Sinnar.